कोणी वरिष्ठ अधिकारी जे आहे त्याची दखल घेण्यासाठी या ठिकाणी आलेला नाही. इतका मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे तो या आंदोलनात मिळत असताना सुद्धा शासनाकडून अशा प्रकारे या आंदोलनाची दखल न घेणं ही अतिशय निंदनीय बाब आहे आणि सर्वप्रथम मी शासनाचा निषेध करतो आणि शासनाला विनंती करेन मी की आज त्यांची प्रकृती जी आहे प्रकृती ढासळलेली आहे, बी पी कमी झालेला आहे, शुगरही डाऊन झालेली आहे. आणखीन प्रकृती खालवायच्या आधी या शासनानं ताबडतोब या ठिकाणी येऊन आंदोलनकर्त्याशी चर्चा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. या ठिकाणी हा धनगर एस टी आरक्षणाचा प्रश्न अनेक वर्षापासून हा प्रलंबित आहे आणि किती आंदोलनं किती करायची, उपोषणं किती करायची. बारामतीचं आंदोलन आपल्याला माहीत असेल, या महाराष्ट्रात सगळ्यात मोठं आंदोलन जे आहे ते बारामतीमध्ये झालं. आमच्या नऊ उपोषणकर्त्यांनी नऊ दिवस उपोषण केलं होतं, त्यातले एक उपोषणकर्ते या ठिकाणी आहेत. त्यावेळीच देवेंद्र फडणवीस साहेबांनी या समाजाला शब्द दिला की आपण आम्हाला सत्तेत बसवा, पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाला आम्ही एस टीचं आरक्षण जे आहे ते आम्ही त्यांना देऊ. भोळ्या बाबळ्या धनगर समाजानं या येणाऱ्या निवडणूक गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना भरभरून मतं दिली, निवडून दिलं. मात्र कॅबिनेट जे आहेत, शेकडो कॅबिनेट, आता कॅबिनेट मोजता पण येत नाही, एवढ्या कॅबिनेट झाल्या त्यांच्या, पण एका सुद्धा कॅबिनेटमध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा ध सुद्धा जो आहे तो काढला गेला नाही. त्यामुळे समाज उद्विग्न आहे, संतप्त आहे आणि त्याचा उद्रेक जो आहे तो उद्रेक आता या महाराष्ट्रामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी विनंती आहे सरकारला की आपल्याकडं सुधाकर शिंदे समितीचा अहवाल सादर झालेला आहे, आपल्याकडं का आपल्याला कागद पाहिजे होतं. सुधाकर शिंदे समिती कशासाठी अपॉइंट केली, तर म्हणे हे एस टीचं आरक्षण संविधानात्मक आरक्षण आहे, ह्याला कायदेशीर पुरावे पाहिजेत. आता त्या हैदराबादमध्ये असले नसलेले पुरावे गोळा करून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी तुम्ही जी आर काढलाच ना, मग आमचे असलेले पुरावे जे आहेत ते तुमच्याकडे सादर झालेले आहेत, तुमच्या मंत्रालयामध्ये आहे, तो अहवाल धूळ खात पडलेला आहे. तो अहवाल स्वीकारून ताबडतोब या धनगर समाजाचं प्रमाणपत्र, एस टीचं प्रमाणपत्र जे आहे देण्याचा मार्ग जो आहे तो तुमच्या मंत्रालयातच आहे. तेवढी फाईल फक्त हुडका, तेवढे सुधाकर शिंदे साहेबांचा अहवाल स्वीकारा आणि त्या शिफारशीनुसार त्या धनगर समाजाला तुम्ही एस टीची प्रमाण देण्यास सुरू करा. हे तुम्ही करा तरच या सरकारला या महाराष्ट्रामध्ये गुण्यागोविंदांना इथं राज्य करतायत, नाहीतर धनगर समाज ही जमात ही भोळी बाबडी आहे, पण एकदा का पेटून उठली की ती कुणाच्या बापाला सुद्धा ऐकत नाही. आणि म्हणून सरकारला माझा हात जोडून विनंती आहे की या गरीब सरकारची जी मागणी जी आहे घटनात्मक मागणी आहे, कायदेशीर मागणी आहे, बेकायदेशीर नाही आहे. काय ज्या काही शेड्यूल ट्राईबच्या निकष जे आहेत ती निकष ही भटकी जमात जे जमात जी आहे ते पूर्ण करत आहेत. त्या ठिकाणी त्यांची भिन्न संस्कृती आहे, त्यांची देवदेवता, त्यांचं लग्न हे सगळं सगळं भिन्न आहे. आणि त्याच्यामुळं ह्या कायदेशीररित्या सगळे निकष पूर्ण करणारा समाज जो आहे तो या मागणीसाठी आता रस्त्यावर उतरलेला आहे. आपण हैदराबाद गॅजेट चेक करा, आपण ब्रिटिश गॅजेट चेक करा, आपण सगळी गॅजेट चेक करा. त्याच्यामुळे धनगर समाज एस टीमध्येच आहे. जसं बंजारा समाज एस टीमध्ये आहे, तसं धनगर एस टीमध्ये आहेत, भटके मुक्त समाज एस टीमध्ये आहेत. त्यामुळं ज्या जे जे एस टीमध्ये ज्यांचे दाखले आहेत, पुरावे आहेत, त्या सगळ्यांना आता एस टीचा सौद दाखल करा. हे जर नाही झालं तर मात्र हा धनगर समाज आहे, हा धनगर समाज महाराष्ट्रामध्ये त्याचा उद्रेक झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही.
गुट्टे साहेब आणि आनंद बनसोडे हे दोनच व्यक्ती वर येईल फक्त.
तुम्ही म्हणल्याप्रमाणे धनगर समाज आता संतप्त झालेला आहे.